तू पाहिजे का तुला?
तेवढा पाहिजे तेवढा.
घ्यायची?
जय श्रीराम. आता आम्ही चाललो जत्रेला अंजूरला. आता एक खूप तिथे जत्रा भरले.
जायचं ना दीदी?
हा, तिथे अजून आली नाही ट्युशनचा.
आली आता तयारी करते ती, मग नंतर आपण जाऊ. पैसे आहेत ना तुझ्याकडे?
ती तिला फोन करा ना, किती टाइम झाला.
येते ना ती, येते. कसली घाई झाली तुला? पाण्यात बसशील? पाण्यात अशी ओढीत बसशील?
हा,
अशी ओढी पण आली तिथं अशी.
मी त्याच्यात नाही बसणार, मी गाडीत बसेन, अजून पाल्यात बसेन ना, मिक्की माऊस मध्ये पण बसेन, नाही टॉईज पण घेईन.
मग तर आम्ही अजून पाया नाही पडलो ना म्हणून.
आम्ही आलो अंजूर जत्रेला.
चला आपण पाया पडू, चला चल. हे भाऊ येला तर
बोल जय श्रीराम, जय श्रीराम बोल.
वाजू गाल भारी बोलले ना. पाया पडता ना.
बोल, कुठे जायचा? हा, पाळण्यात बसायला जायचा? Demira दीदी, कुठे जायचं आपण? कुठे जायचं आपण? पाळण्यात बसायला जायचं.
मी मी ट्रेन मध्ये बसते.
काय ट्रेन मध्ये बसते? आणि तू तू कशात बसते?
मी पण मी पण मी गाडी.
तू गाडीत बसते?
आम्ही ट्रेन मध्ये दोघी बसलो. आता थोड्या मिनिट ट्रेन चालू होईल लगे आम्ही.
बाबा चालू झाली. बाबा.
ए, आता कुठे जायचं आपण?
खेळणं घ्यायला, खाऊ घ्यायला, हा ना, घ्यायला घ्यायला.
खाऊ खायला? चला मग चला, खाऊ खायला जाऊ. येतो का? येतो का? युट्यूब युट्यूब तोंड नाव तुझा.
आम्ही आता आत्ताची जेवायला जाणार.
कुठे जायचं आपण? आत्याकडे ना? आत्याकडे जाऊ चला आपण जेवायला. हा का? हम्म. हॅलो, पैसे मागा, पैसे मागा. ए डॅडी आले तेव्हा पैसे मागा, पैसे पाचशे पाचशे रुपये घ्या. हे पैसे दे डॅडी. सांग आम्ही जाऊन आलो. पैसे द्या, पैसे दे, पैसे द्या, पैसे पैसे माग, पैसे द्या.
हे उद्या ये ना मनीतच.
हे ती बघ कोण आहे दुसरी आत्या पण आहे तिकडे. हा ती दीदी पण आले, आत्या पण आले. कोण आले? <laughs> आई आई बाबा, ही बघ, ही बघ कोण आहे, ही बघ.
युवा कोणाले बघ.
ए मिट्टू लवकर जेव, अजून जायचं आपल्याला परत गाडीत बसायला जायचं ना? जेव लवकर मग जत्रा.
अरे परत जायचं आहे परत.
हा हा मग परत जायचं ना. ही आत्या कोणाची? आत्या मिट्टू, आत्या कोणाची आहे? कोणाची आहे ग? माझी आहे ना? मग कोणाची आहे?
पेटी आणायला, पेटी आणायला
काय आणायला? कसली पेटी?
लोकांची.
हा का?
पाणी
मग आत्याला बाय बाय करी. आत्याला, आत्याला आवाज दे.
पाणी ना
आत्याला सांग, ए आत्याला सांग आमच्या घरी चला. या अक्काला सांग ना आमच्या घरी चला.
आमची.
हे आत्या आमच्या घरी चला सांगते ती.
बघ पोरी. हा चला, येऊ का तुमच्या घरी?
हम्म?
येऊ ना?
चला आम्ही आता जत्रेत चाललो, खाऊ घेऊ आणि घरी जाऊ.
तू येशील आमच्या घरी? मग आमच्या घरी येशील तू कधी?
जाशील का तू? सांग येऊ येऊ आम्ही येऊ.
कधी येशील? आम्ही यंदा बोलवलं जत्रेला, आमची सोमवारी जत्रा ना, आम्हाला लग्न पण आहे सुरईला.
हम्म. सांग आम्ही अशाच येऊ.
तरी येऊ नाही आला तू पण ये.
इकडून दिसतीये. हा तिकडनं नाही, तिकडनं नाही. हा हे त्यांच्या नाही.
जाऊ दोन मिनिटं थांब. Demira कुठे आली? चप्पल घाल पाहिजे. ही बघ सिद्धी दीदी कुठे आहे? सिद्धी दीदी
तुमचा फोन आला ना आम्हाला.
ती गरम झाला तुला, मेकअप गेली तुझी. छोटी छोटी काय बाजूला बोर घेते छोटी.
ते पाहिजे.
पैसे नाही आणि पैसे संपले, पैसे संपले, संपले पैसे, पैसे संपले, पैसे संपले, पैसे संपले आमचे.
ए, इथे आहेत, इथे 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 आहेत. आपल्याला पैसे इकडे आहेत, आपले पैसे इकडे आहेत. मांडी जेवण देते असा, मांडी जेवण देते मला, मला ती मांडी जेवण दे ना.
हा तू का छोटी आहे का?
छोटी थोडी
बॅट हान कुठं?
कुठे आहेत?
काय काय पाहिजे तुला?
चकला पाहिजे.
हा
बाबा इथं नाही जायचं खेळलं.
हा काय? कुठला तो वाला? कुठला?
ए काय भेटणार नाही. ए गाव चल, गाव चल. काय पाहिजे?
किचन आहे ना तुझ्याकडे? कुठला दुसरं काय किचन? ही बघ, ही बघ कोण आली.
मिट्टू हे बाई आले आता. मिट्टू मिट्टू मला बी मला बी.
काय झालं? काय मीच अजून घेतला नाही.
मला किचन
हा मग ते घेऊ ना, याच्यात पाहिजे का तुला काय? नको.
जास्त आपण छोटा पण करू शकतो याला. इथं पाठीमागणं आपण छोटं करू शकतो असं, जेवढा पाहिजे तेवढा.
मिठू मिठू पाहिजे का तुला घ्यायची? अजून आहेत बघ ना. घे घे घे, मस्त आहे बघ. घे घे घे, अशी दे घे, अशी दे घे. घेते का? नको का?
मला मला किचन पाहिजे.
हा हा का? मग ते घेऊ आपण. हा काय खाऊ? आणि तुला तुला ते पाहिजे? हा काय मिठू मिठू हे बघ, मम्माला घेऊन दे. मम्माला मम्माला सांग तुला पाहिजे का ती बघ नाही काय केवल. हा ए तो बॉईजचा आहे, बॉईजचा आहे तो, बॉईजचा बॉईजचा आहे तो. तसं नाही, बॉईजचा नाही तो. बघ तो गर्ल्सचा तो आहे, बॉईजचा आहे हा. हा काय बाबा हिला पाहिजे कुठला? हा वाला का? हा हा हिला बघ का पाहिजे. किती दिदी किती का किती का?
दुकानात तुम्ही अर्धा तास एक तास घालवला ते एके दुकानात तुम्ही तिघावी.
हे बघ मम्माने काय घेतले तुला? दीदी दीदीला हा हो. आता काय खायचं आपण? फालुदा खायचं ना? हे हुआ क्या?
आम्ही आईस्क्रीम खाऊन घरी जाऊ. मी जाते, खूप मजा केली. मी जत्रेतून आली घरी तर खूप मजा केली. ती आता मी आमची थोडा लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye, good night.